तर मित्रांनो, आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की सगळेजण नाश्त्यासाठी बसलेले असतात. माधव म्हणतो की रिटायरमेंट नंतर कुठली चांगली गोष्ट झालेली असेल ना तर ती म्हणजे निवांत नाश्ता करायला मिळणे. आणि मी जेव्हा ऑफिसला वगैरे जायचो तेव्हा असं गप्पा गप्पा खाऊन बाहेर पडायचो, तेव्हा जास्त वेळच मिळायचा नाही. भास्कर म्हणतो, हो ना बाबा, कामाच्या नादामध्ये ना आपण तब्येतीकडे दुर्लक्ष करतो, पण तसं होतं कामा नये. हेल्थ सुद्धा महत्वाची आहे आणि तिकडे सुद्धा आपण लक्ष द्यायला हवं. जयश्री म्हणते, यांचं असंच व्हायचं, पण आता छान निवांत बसून नाश्ता करताय. पण मी काय म्हणते, स्वतःची कंपनी असेल ना तर अशी वेळ येतच नाही. आणि बोलता बोलता तिला ठसका लागतो. तेवढ्यात तनया तिच्यासाठी पाण्याचा ग्लास भरते आणि वसुंधरा तिच्या आधी ग्लास आणून देते, पण तिचा हात बाजूला करून जयश्री तनयाच्या हातातला ग्लास घेते. हे सगळेजण बघतात. वसुंधरेला डावलून ती तनयालाच प्राधान्य देत असते. माधव तिच्याकडे रागाने बघत असतो. माधव म्हणतो, वसुंधरा दे तो पाण्याने भरलेला ग्लास दे माझ्याकडे, मी पितो. आणि जयश्रीला कळलेलं असतं तिची चूक काय झाली इथे. तेवढ्यात आता माधव म्हणतो, काय रे अखिल, तुझं काय चालू आहे? CEO झालायस आत्ताच, कामाचं काय चाललंय तुझं, जमतंय ना तुला, म्हणजे टेन्शन वगैरे काही नाही ना, रात्री झोप नीट लागते ना? त्यावर अखिल म्हणतो, हो बाबा, सगळं व्यवस्थित चालू आहे, पण रात्री काल ना अचानक माझी झोप उघडली आणि त्याच्यानंतर मला व्यवस्थित झोपच लागली नाही. माधव म्हणतो, काय? अखिल म्हणतो, हो ना, म्हणजे कामाचा जरा विचार करत होतो, मीटिंग्स वगैरे आहे ना त्याचा जरा विचार करत होतो आणि म्हणून मला नंतर झोप लागली नाही. आकाश म्हणतो, अखिल एवढं टेन्शन घेण्याची गरज नाहीये, आम्ही सगळेजण तुझ्या बरोबर आहोत आणि कामाचं प्रेशर घेऊ नको, आधी स्वतःच्या तब्येतीकडे लक्ष दे, काम काय होतच राहील, इतकं टेन्शन घेऊ नको तू. तनयाला वाटतं आता आकाश मुद्दाम अखिलच्या मनामध्ये भीती भरवतोय आणि त्याला काम करायचं नाही असं सांगतोय. त्यावर तनया म्हणते, अरे दादा, उगाच त्याच्या मनामध्ये भीती कशाला घालतोयस? आता तिचं असं बोलणं ऐकून सगळेच खूप शॉक होतात की तनया असं का बोलते. त्यावर आकाश म्हणतो, तनया म्हणते, अरे दादा असं नाही म्हणायचंय मला, आता अखिल नवीन नवीन CEO झालाय, आता कुठे त्याची सुरुवात आहे, सुरुवातीला होईल थोडं प्रेशर येईल त्याला, नंतर हळूहळू सवय होईल त्याला, आताच त्याने काम थांबवलं तर पुढे कसं काय जाणार तो, असं म्हणायचं होतं मला. तेवढ्यात आकाश म्हणतो, अगं मला त्याची काळजी वाटते म्हणून मी त्याला असं सांगत होतो, त्याच्या मनात भीती वगैरे भरवत नव्हतो मी.
आता माधवला फोन आलेला असतो. समोरची व्यक्ती त्याचं अभिनंदन करत असते आणि पेपर बघायला सांगत असते. तेवढ्यात माधव म्हणतो, ठीक आहे, thank you, पण बघतो मी काय ते. आणि तो फोन कट करतो आणि पेपरमध्ये बातमी बघतो तर त्यांच्या कंपनीला अवॉर्ड मिळालेलं असतं मिड कॅप इंडस्ट्रीतलं. आता माधव ही बातमी सगळ्यांना सांगतो, सगळेजण खूप खुश होतात. आकाश म्हणतो, अच्छा तर आली का बातमी, म्हणजे मला तसा काल फोन आला होता पण मुद्दाम मी कोणाला सांगितलं नाही कारण अजून ऑफिशियल न्यूज आलेली नव्हती, पण ती लोकं आज इंटरव्ह्यूसाठी येणार आहे, मी त्यांना आत्ता नको म्हटलं होतं पण ती ऐकतच नव्हती, त्यामुळे आज सगळ्यांनी रेडी राहा. तनया आता खूप खुश होते. तिला असं वाटतं की अखिल CEO झाला म्हणून त्याला हे अवॉर्ड मिळतंय. आणि ती म्हणत असते की बघितलं काय, अखिल CEO झाला आणि आपल्या कंपनीला अवॉर्ड मिळालं, म्हणजेच त्याचा पायगुण किती चांगला आहे हे लक्षात येतंय का तुमचं? आत्तापर्यंत सगळ्यांनी एवढी मेहनत घेतली पण अवॉर्ड आत्ताच मिळालं. माधव म्हणतो, मुलांनो तुमचं खूप अभिनंदन, तुमच्या कष्टाला मेहनतीला फळ मिळालं. आकाश म्हणतो, हो बाबा, कष्ट तर आम्ही खूप घेतले होते, त्याचं असं कौतुक होतंय हे बघून खरंच खूप आनंद होतोय.
तनयाला मात्र मात्र स्वतःच्याच फुशारक्या मारायच्या असतात. आपला नवरा किती चांगला आहे, त्याच्यामुळे आपल्या कंपनीला अवॉर्ड मिळते हे सगळ्यांना तिला पटवून द्यायचं असतं आणि तसंच ती बोलत असते. ती म्हणते आजचा दिवस ना खूप छान आहे माझ्या आयुष्यातला, मी खूप छान तयार होणार आहे. मी ना एक काम करते, सलॉनमध्ये जाते. तेवढ्यात ती म्हणते की नाही नाही, तिथे गेली तर उशीर होईल, मी ब्युटिशियनलाच घरी बोलवते आणि खूप छान रेडी होते. आणि ती रूममध्ये निघून जाते. इकडे आता माधवला हसू आवरतच नसतो. जयश्री म्हणते काय झालं दात काढायला? माधव म्हणतो अगं हिचं बघ ना, अवॉर्ड मिळाला कंपनीला आणि ही का तयार व्हायला ब्युटिशियनकडे चालली आहे. तेवढ्यात जयश्री म्हणते की प्रत्येक बायकोला नवऱ्याचं कौतुक असतो. माधव म्हणतो नाही ते बरोबर आहे, पण त्याच्यामध्ये ब्युटिशियनचा फायदा कशाला करून द्यायचा ना आपण. आता सगळेच जण हसायला लागतात. इकडे तनयाने विशाखाला फोन केलेला असतो आणि तिला ती सगळं काही सांगत असते की आमच्या कंपनीला अवॉर्ड मिळणार आहे, तेही अखिलमुळे. आता विशाखा म्हणत असते नवीन CEO कंपनीला मानवला असं म्हणायला हरकत नाही, चला आज माझ्या जावयाचं कौतुक होणार आहे, मी सुद्धा येते तिकडे. आणि ती फोन कट करते. आता इकडे तिचा नवरा तिला म्हणत असतो अगं तू तिथे कशाला जातेस त्यांच्या आनंदावर विरजण टाकण्यासाठी. त्यांना असं विशाखा म्हणते की त्यांच्या आनंदावर विरजण टाकायला नाही जाते मी, त्यांच्या आनंदामध्ये सहभागी होण्यासाठी जाते. आणि एक गोष्ट तुम्ही विसरू नका, आपली मुलगी त्या घरात गेली ते माझ्यामुळे, आणि तो कंपनीचा CEO झाला अखिल तेही माझ्यामुळे, नाहीतर स्वतःच्या भावापुढे बोलण्याची हिंमत तरी होत होती का त्याची, सांगा ना. आज तो जे काही आहे ना ते फक्त माझ्यामुळे आहे, त्यामुळे मी तिकडे जाणारच आहे. आणि असेही मीडियाला इम्प्रेस करण्यासाठी त्यांना चांगले फोटो लागतात आणि ते फोटोज तनया आणि मी देईल त्यांना, आम्ही छान दिसतो ना म्हणून मी तिकडे जाणार आहे, तुम्ही काही बोलूच नका आणि तुम्हाला नसेल यायचं तरी मला चालणार आहे. इकडे जयश्रीसुद्धा कपाटातल्या सगळ्या नवीन साड्या काढत असते आणि म्हणत असते कुठली घालू मी, ही छान आहे का? माधव म्हणत असतो जयश्री अगं असं काय करते, इंटरव्ह्यू तुझा नाही आहे मुलांचा आहे. त्यावर आता जयश्री म्हणते असू द्या ना, पण मग त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये त्यांची आई नसणार आहे का? आणि आई म्हणून मीच मिरवणार आहे, मला माहिती आहे ना माझी मुलं माझं कौतुक करणार आहे, मी त्यांना किती कष्टात वाढवलं आहे याची जाणीव आहे त्यांना, आणि माझं कौतुक केल्याशिवाय ती राहणारच नाही आहे. आणि मी असे इंटरव्ह्यू खूप पाहिलेले आहेत, म्हणजे मुलांचे इंटरव्ह्यू होत असतात, आईसुद्धा तिथे खूप छान बसलेली असते, मुलं तिचं कौतुक करत असतात, आईला खूप भरून येतं, डोळ्यातून अश्रू वाहतात आणि स्टाईलने ती असे अश्रू पुसते स्वतःचे, आणि मुलंसुद्धा तिच्या पाया पडतात, आई त्यांना भरभरून आशीर्वाद देते. माधव म्हणतो आणि मुलांनी जर असं काही केलंच नाही तर? जयश्री म्हणते का नाही करणार, माझी मुलं आहेत ती, त्यांना माहिती आहे मी त्यांना कसं वाढवलं आहे, कसं मोठं केलं आहे, त्यांना जाणीव आहे माझी. आणि हो तुम्हीसुद्धा तिथे बसलेले असणार आहात, पण असे विनोद नाही करायच्या माझ्यावरती, सांगून ठेवते मी, मी आई आहे की नाही त्यांची, मीच मिरवणार आहे आज इंटरव्ह्यूमध्ये, असं म्हणून ती स्वतःचं खूप कौतुक करत असते. इकडे तनया रेडी झालेली असते, अखिल तिथे आलेला असतो आणि अखिल म्हणत असतो बापरे एवढ्याशा इंटरव्ह्यूसाठी एवढी मोठी तयारी केलीस तू. तनया म्हणते हो कशी दिसते मी सांग ना, आज मला खूप छान दिसायचं आहे, माझ्या नवऱ्याचा इंटरव्ह्यू होणार आहे आणि मी CEOची बायको आहे.
अखिल म्हणतो ते जाऊ दे गं, पण हे सगळं दादामुळे शक्य झालंय, दादाची मेहनत आहे, यात माझं काही क्रेडिट नाही आहे. तनया म्हणते हे बघ अखिल, माझा मूड उगाच खराब करू नको आणि आजच्या दिवस तरी असं बोलू नको. आणि हो, सगळ्यांसमोर मला क्रेडिट द्यायला विसरायचं नाही आहे आणि सगळ्यांसमोर अजिबात असं बोलायचं नाही आहे, नाहीतर सगळे कॅमेरे ना त्या आकाशदादा आणि वसुंधरेवर फिरवले जातील आणि तीच भाव घेऊन जाईल, त्यामुळे मला असं नको आहे. आणि हो, तू या कंपनीचा CEO झाला ना म्हणून तुझ्या पायगुणामुळेच तुला अवॉर्ड मिळतंय आणि या कंपनीला सुद्धा, हे लक्षात ठेव. त्यावर आता अखिल म्हणतो हे बघ पायगुण वगैरे असं काही नसतं गं. त्यावर तनया म्हणते मग याआधी का नाही मिळाला अवॉर्ड, सांग ना मला. ते मला काही माहिती नाही अखिल, पण तू ऐन वेळेवर माती खाणार नाही आहे एवढं मला माहिती आहे. आणि मी आता जाते, तू स्वतः मस्त छान रेडी हो आणि बाहेर ये. आकाशकडे मुलांबरोबर खेळत असतो आणि तेवढ्यात तिथे वसुंधरा येते आणि ती म्हणते आकाशराव तुम्ही रेडी नाही झालात अजून, इंटरव्ह्यूवाला येणार आहेत ना. त्यावर आकाश म्हणतो हे बघा इंटरव्ह्यू माझा नाही आहे, कंपनीला अवॉर्ड मिळाले आणि CEO अखिल आहे, त्यामुळे त्याचा इंटरव्ह्यू होईल, माझा नाही, मला रेडी होण्याची काही गरज नाही आहे. त्यावर वसुंधरा म्हणते अहो असं काय करतायत आणि तुम्हाला प्रश्न विचारले मग. आकाश म्हणतो तसं नाही होणार, माझा ना मुलांबरोबर खेळण्याचा वेळ आहे हा, तुम्ही जा इथून, मला त्यांच्यासोबत खेळायचं आहे. आकाश आणि मुलं अगदी मस्तपणे खेळत असतात, एकमेकांमध्ये ते हरवून गेलेले असतात आणि हे बघून वसुंधरेला सुद्धा खूप आनंद झालेला असतो. आता इकडे खाली अखिल आणि तनया रेडी होऊन बाहेर आलेले असतात, आईबाबासुद्धा बाहेर आलेले असतात. तेवढ्यात मीडिया रिपोर्टर आलेले असतात इंटरव्ह्यू घेण्यासाठी आणि तनयाला खूप आनंद झालेला असतो. वसुंधरा आणि आकाश पण खाली आलेले असतात. आता तनया म्हणते वसुंधरा वहिनी यांच्यासाठी काहीतरी खाण्यापिण्याचं बघ ना, आणि ते टिपिकल चकली चिवडा वगैरे ते आणू नको, काहीतरी बिस्किट टोस्ट असं काहीतरी घेऊन ये आणि चहा कॉफी पाण्याचं सगळं काही घेऊन ये जा. आणि ती वसुंधराला कामाला लावत असते. तेवढ्यात आता माधव आणि जयश्री पण तिथे येतात आणि ते म्हणतात आलात का तुम्ही, चला इंटरव्ह्यू करून घेऊयात, झाला का तुमचा सेटअप वगैरे सगळा, कॅमेरे काढा चला वगैरे. तेवढ्यात तनया म्हणते की बाबा इंटरव्ह्यू इथे नाही होणार आहे, बाहेर लॉनमध्ये होणार आहे, त्यांचा सेटअप तिथेच होतोय. आणि तनया म्हणत असते की तुमचा सेटअप वगैरे छान करा, म्हणजे आमचे सगळ्यांचे चेहरे अगदी छान आले पाहिजे. आणि अखिल तू इथे काय बसलायस, असा इकडे मध्ये बस सेंटरला, आज ना सेंटर ऑफ अटेन्शन तू असणार आहेस. तेवढ्यात तिथे जी मुलगी आलेली असते इंटरव्ह्यू घेण्यासाठी ती म्हणते की नाही म्हणजे माफ करा मला, पण आम्ही अखिल सरांचा नाही तर आकाश सरांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी आलो आहेत. आणि हे सगळं ऐकून तनया चांगलीच तोंडावर पडते, तिचा चांगला अपमान झालेला असतो आणि तिच्या चेहऱ्यावरचा रंग उडालेला असतो. ती म्हणते काय? आता तनया म्हणते की कंपनीचा CEO तर अखिल आहे ना, मग त्याचाच इंटरव्ह्यू व्हायला हवा. आफ्टर ऑल तो कंपनीमध्ये त्याने जॉईन केलं, CEO बनला आणि म्हणूनच हा अवॉर्ड मिळतोय आणि त्यालाच हा अवॉर्ड मिळायला हवा. कंपनीची लीडरशिप चांगली आहे म्हणून कंपनीला अवॉर्ड मिळते. तेवढ्यात ती मुलगी म्हणते की नाही मॅम, आत्तापर्यंतचा कंपनीचा परफॉर्मन्स बघता हा अवॉर्ड मिळतोय. आत्तापर्यंत आकाश सरांनी कंपनी उभी केली, कष्ट केले, मेहनत घेतली आणि एवढी मोठी कंपनी पुढे नेली आणि म्हणूनच या अवॉर्डवरती सुद्धा आणि मुलाखतीवरती सुद्धा त्यांचा हक्क आहे आणि आम्हाला त्यांचाच इंटरव्ह्यू घ्यायचा आहे. आकाश सर, आम्हाला तुमच्याशी आणि तुमच्या पत्नीसोबत बोलायचं आहे.
आता आकाश म्हणतो तुमचं बरोबर आहे, पण कंपनीचा CEO आता अखिल आहे ना, मग त्यालाच अवॉर्ड मिळणार आहे, तुम्ही त्याचाच इंटरव्ह्यू घ्या. त्यावर अखिल म्हणतो नाही नाही दादा, असं काय बोलतोयस तू, आत्तापर्यंत तूच कंपनी मोठी केली की नाही, मी फक्त या कंपनीचा चेहरा आहे, आत्तापर्यंत तुझी बुद्धी आणि मेहनत हीच या कंपनीचा खरा आधार आणि कंपनीला पुढे नेण्यासाठी हेच सगळं काही तुझंच आहे, त्यामुळे मी हा इंटरव्ह्यू करू शकत नाही, तूच करायला हवा आणि त्या बरोबर बोलताय, मला कुठेही चुकीचं काही वाटत नाही आहे, तूच कर इंटरव्ह्यू. आता माधव म्हणतो बरोबर आहे आकाश, कंपनीचा खरा चेहरा तू आहे, तू मेहनत घेतली म्हणून आज कंपनी या लेवलला येऊन पोहोचलेली आहे, जा पटकन तयार हो. आता वसुंधरा सुद्धा म्हणते अहो चला ना तयार होऊन येऊया खाली, आणि ती आकाशला वरती घेऊन जाते आणि तनयाकडे रागाने बघत असते. माधव म्हणत असतो की आता इंटरव्ह्यू आकाशचा होणार आहे, अखिलचा नाही. तनयाचा पार्लरचा खर्च वायाच गेला, शिवाय फोटोमध्ये चेहरा वेगळा दिसणार. आता तो असं बोलून हसत असतो. जयश्री म्हणते काय झालं तुम्हाला हसायला? माधव म्हणतो अगं आता आकाशचा इंटरव्ह्यू होणार आहे, तू सुद्धा चेहरा हसरा ठेव बरं. जयश्री म्हणते आकाश माझाच मुलगा आहे हे विसरू नका. त्यावर आता माधव म्हणतो तुलाही आठवतंय नशीब. जयश्री म्हणते कोणाचाही इंटरव्ह्यू असू द्या, पण कौतुक मात्र आईचंच होणार, बघा तुम्ही. माधव म्हणतो पण तुला खात्री अखिलची होती की नाही, आकाशने तुझा उल्लेख केला नाही मग? जयश्री म्हणते असं होणारच नाही, मी माझ्या मुलाला चांगलं ओळखते आणि त्याला त्याच्या आईचं कौतुक करायचं नाही असं नाही आहे, तो माझं कौतुक नक्की करणार, बघाच तुम्ही. इकडे तनया बाहेर आलेली असते आणि तिचा खूप संताप होत असतो. विशाखा तिला म्हणते तनया शांत हो, काय झालंय सांग ना मला. तनया म्हणते मम्मा आता सगळीकडे ती वसुंधरा आणि आकाश दादाच मिरवणार आहे, आमचा इंटरव्ह्यू होणार होता पण तो कॅन्सल झाला आणि आकाश दादाचा इंटरव्ह्यू होणार आहे, म्हणजे बघ ना एवढं सगळं घडवून आणलं मी, त्याचा काहीच उपयोग झाला नाही. मम्मा मला आता हे सहन होत नाहीये, आता घरामध्ये त्यांचं दोघांचं कौतुक होणार आणि ते तर होऊच दे, पण बाहेर अख्ख्या जगासमोर ते दोघंच मिरवणार आणि उद्या बातम्या छापून येणार आयडियल कपल म्हणून, परफेक्ट कपल म्हणून, आणि मला हे अजिबात सहन होत नाही. सगळीकडे ती वसुंधराच मिरवत असते, घरामध्ये त्यांचे होर्डिंग लावा म्हणावं, नाहीतर त्यांना लाईफ टाईम अचीवमेंट अवॉर्ड देऊन टाका, मला खरंच सहन होत नाही मम्मा. विशाखा म्हणते आपण सहनही करायचं नाही आहे आणि तुम्ही मला आधीच सांगायचं ना, मी काहीतरी केलं असतं, तुला त्या वसुंधराची मान खाली गेलेली बघायची ना, थांब मी करते काहीतरी, तू नको टेन्शन घेऊ. आणि आता तिचा फक्त घरातल्यांसमोर नाही सगळ्या जगासमोर अपमान होईल. आता विशाखा असं बोलत असते. तनया म्हणते तू असं का बोलतेस, काय चाललंय तुझ्या डोक्यामध्ये? विशाखा म्हणते तू फक्त गंमत बघ मी काय करते ते. त्या विशाखा त्या वसुंधराचा सगळ्यांसमोर अपमान होतोय की नाही ते बघच तू आता. आणि ती आता काहीतरी करणार असते वसुंधराच्या विरोधात. तर मग बघूया आता पुढे काय होतंय ते. अशाच इंटरेस्टिंग अपडेटसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.